Walmik कराडला जिल्हा रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलेला आहे. दोन दिवसांच्या उपचारानंतर कराडला डिस्चार्ज देण्यात आला आहे. जिल्हा रुग्णालयातील आयसीयू मध्ये वाल्मिक कराडवर उपचार सुरू होते. उपचार झाल्यानंतर कराडची जिल्हा कारागृहामध्ये रवानगी करण्यात आली आहे. पोटविकारासह इतर आजारांवर उपचार सुरू होते. बुधवारी मध्यरात्री जिल्हा कारागृहामध्ये उपचारासाठी जिल्हा रुग्णालयामध्ये त्याला उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं आणि त्याच्या आयसीयू मध्ये सुरू असलेल्या उपचारांवर मोठ्या प्रमाणावर शंका सुद्धा उपस्थित करण्यात आल्या होत्या. विरोधकांनी टीकास्त्र डागलं होतं. मात्र आता वाल्मिक कराडला डिस्चार्ज देण्यात आलाय. पोटदुखीसह इतर आजारांवर उपचार सुरू होते. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. वाल्मिक कराडला जिल्हा रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलाय. थेट जाऊयात, आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर.
संदीप, दोन दिवसाच्या जिल्हा रुग्णालयातील रुग्णालयाच्या उपचारानंतर आता Walmik Karad याची Beed जिल्हा कारागृहामध्ये पुन्हा एकदा रवानगी होणार आहे. पोटात दुखत असल्याचं कारण देत वाल्मिक कराडला Beed येथील शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. त्या ठिकाणी त्याच्यावर दोन दिवस उपचार करण्यात आले. त्याच्या छातीचं सिटी स्कॅन करण्यात आलं आणि त्याच्या पोटाच्या विकारावर देखील उपचार करण्यात करण्यात आले. एकंदरीत Walmik Karad जो आजारपणाचं कारण सांगत जो शाही उपचार घेत होता यावर कुठेतरी मोठ्या प्रमाणात टीकेचं जोड उठल्यानंतर जिल्हा आरोग्य विभागानं ही याला तडकाफडकी कारागृहात याची रवानगी केली का अशी देखील या निमित्तानं चर्चा होते आहे. Walmik Karad याला न्यायालयीन कोठडी मिळाल्याबरोबर त्याच रात्री Walmik Karad याने आपण आजारी असल्याचं कारण देत त्यांना Beed जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाला होता आणि आज त्याची पुन्हा एकदा Beed कारागृहामध्ये रवानगी झाली आहे. संदीप.
अगदी ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.